आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
युवा ग्राम विकास मंडळ व एकल महिला संघटना धाराशिव यांचा संयुक्त उपक्रम गटविकास अधिकारी पंचायत समिती परंडा यांना निवेदन. परंडा दि पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. युवा ग्राम विकास मंडळ धाराशिव व एकल महिला संघटना धाराशिव यांच्या संयुक्त विद्यमाने परंडा तालुक्यातील गट विकास अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीने स्वतंत्र विवाह नोंदणी रजिस्टर ठेवावे तसेच एकल महिलांची स्वतंत्र नोंद ठेवून त्यांना ओळखपत्र देण्यात यावे अशी महत्त्वाची मागणी करण्यात आली आहे. युवा ग्राम विकास मंडळ हे जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन या राष्ट्रीय स्तरावरील बालहक्कांच्या अलायन्ससोबत कार्यरत असून परंडा तालुक्यातील असुरक्षित व गरजू कुटुंबांना विविध शासकीय योजनांशी जोडण्याचे कार्य करत आहे. यासोबतच बालविवाह प्रतिबंध, बाल अत्याचार रोखणे, बालकामगार व बाल भिक्षावृत्ती विरोधात जनजागृती व प्रतिबंधात्मक उपाययोजना राबविण्यात येत आहेत. ग्रामपंचायत स्तरावर विवाह नोंदणीची प्रभावी अंमलबजावणी झाल्यास बालविवाह रोखण्यास मदत होईल, तसेच एकल महिलांना शासकीय योजनांचा लाभ मिळणे सुलभ होईल असा विश्वास निवेदनात व्यक्त करण्यात आला. हे निवेदन सादर करताना युवा ग्राम विकास मंडळाच्या सारिका अंधारे, अनुराधा अंबुरे, नौशाद सय्यद, शैला वळेकर, पूनम मोरे, अनिता लिमकर, शहाजी ढोरे यांच्यासह एकल महिला संघटनेच्या महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
लक्ष्मण आंबुरे, एकल महिला संघटनेच्या वतीने आम्ही हे आज अ, एकल महिलांच्या प्रश्नासंदर्भात निवेदन घेऊन पंचायत समिती परांडा इथे आलेलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, एकल ज्या एकल विधवा परित्यक्ता प्रौढ कुमारिका महिला आहेत त्यांची प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये स्वतंत्र नोंदणी करून त्यांना एकलचे प्रमाणपत्र देण्यात यावे. दुसरी मागणी आहे, जी अ, विवाह नोंद आहे त्या विवाह विवाह नोंदची अंमलबजावणी झाली पाहिजे, दोन हजार बावीसचे जे पत्र आहे त्या संदर्भात. आणि अ, जे एकल विधवा परित्यक्ता महिला आहेत त्यांना घरकुलाचा लाभ देण्यात यावा, याकरता आम्ही आमच्या या प्रमुख मागण्या तीन घेऊन आम्ही एकल महिला संघटनेच्या वतीने हे पत्र घेऊन आम्ही आलेलो आहेत आणि बीडीओ साहेब यांना आमचे हे पत्र लेखी स्वरूपात दिलेले आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.